Hello guys, welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे छान असणार आणि छानच असायला पाहिजे. तर हा व्लॉगमध्ये तुम्हाला कळलं असेल मागच्या व्लॉगमध्ये की मी आली आहे धुळ्याला आणि हे गेले आहेत जळगावला. तर थोडा ट्विस्ट आहे. तर दीदी वगैरे सगळेजण जळगावला गेले होते. तर दीदीन ते धुळ्यालाच राहतात, विपुलच्या मावशी. तर मग दीदी इकडे धुळ्याला येणार होत्या, तर मग त्यांच्यासोबत हे पण येत आहे. हे पण आले आहेत. सॉरी, मला आल्यानंतरच कळलं, आधी नव्हतं माहीत. आणि यशदादा ते पण आले आहेत. म्हणजे सगळेजण आता धुळ्याला आहेत ऑलमोस्ट. तर आज मावशीन त्यांचा बर्थडे पण आहे, तर मग मी तिकडे जाणार आहे आता केक घेऊन. रस्त्यात एखादा केक शॉप दिसलं तर आपण तिथून केक घेऊ आणि मग जाऊ. आणि अविराज पण आला आहे आणि प्रीती दिदी वगैरे वगैरे सगळे सगळे आलेत. आरू पण आलेत. सो त्यांना सगळ्यांना भेटू आपण तिकडे जाऊन. सो चला मग. इकडे ना कंटिन्यू पाऊस चालू आहे. प्लस माझं आज ऑफिस पण आहे, कारण मी माझ्या सुट्ट्या कॅन्सल केल्या होत्या. तर आता जेव्हा माझं ऑफिस संपेल त्याच्यानंतर पाऊस बंद असेल तर मग मी इकडून जाईल, नाही तर मग पाऊस असेल तर मी जाऊ नाही शकणार, पॉसिबल नाही होणार. पाऊस नसेल तर मग चालली जाईल, लगेच निघून जाईल थोड्या वेळाने. सो आता मी फटाफट माझं ऑफिस करते आणि मग आपण जाऊया. तर जाता जाता रस्त्यात मला एक छानसं केक शॉप दिसलं, तर तिथून मग म्हटलं एक केक घेऊन घेऊया. तर मला ना मोस्टली प्युअर केक आवडतात, म्हणजे जास्त क्रीमवाले केक नाही आवडत मला, काय कोणालाही. सो मग तसावाला घेतला एक प्युअर चॉकलेट.
का? तर ही बोलेल आता असं सांगतो मी.
नाही हा, मी
नाही नाही नाही.
नाही, बिलकुल नाही.
अरे.
सवय नाही काय.
आईसाठी दोन शब्द बोलून दाखवतो. आज त्यांचा वाढदिवस आहे. कितवा वाढदिवस आहे आंटी? 55वा?
काय माहिती, 55.
काय?
वाढदिवस कितवा आहे?
88चा जन्म आहे.
किती?
88 मध्ये किती आहे? 25 एक, आणि ते दोन 27, 27 आणि 20.
आता मोजा ना, 98, 8, 28. हा? नाही रे काय?
27 आणि 30, 57 आहे तुमचं.
हो रे मग.
56, 56.
मग 57.
हा, म्हणजे 56 कम्प्लीट, 57 लावावं लागेल.
नाही ना, 56.
88 मध्ये कोणता महिना?
दहावा.
अरे हा, महिना काय
दहावा महिना ना, हा.
चला गाईस, आता इथं काय करताय
ऑक्टोबर.
विचारतो दहावा महिना.
आपण व्हिडिओ गाईस करू. चला बाय.
Thank you.
आणि गिफ्ट गिफ्ट आजीला गिफ्ट.
व्यवस्थित बोल ना. एवढं पळून पळून. अरे व्यवस्थित बोल.
आणि इकडे आरू, आंटी बद्दल काहीतरी बोल.
हे काय?
आपल्या
आपल्या आईबद्दल बोल. आई तुझ्यासाठी काय काय करते?
काय काय करते मी तुझ्यासाठी?
आई बद्दल बोल काहीतरी.
काय करते मी तुझ्यासाठी?
काय करते आई? तुला काय आवडते आई जास्त?
हं, काय करते मी?
ती माझ्यासाठी दूध घ्यायला जाते, ती मला चॉकलेट मिल्क घेते, अजून कुरकुरे चिप घेते.
चीप घेते.
आरू असं व्यवस्थित ना.
आणि कपडे?
अजून?
ते नको कट करते.
कपडे घेते.
आणि
लाड नाही करत.
हा करते.
आई माझा खूप लाड करते असं बोल.
कुडकुडे आणि चिप्स घेते.
मी खरंच ना ग, कुरकुरे ते घेऊन देते मी दूध
कुरकुरे.
दूध घ्यायला पण जाते
आणि
घ्यायला जाते.
म्हणे.
सायकल मध्ये हवा टाकायला पैसे.
10 रुपये देते.
हा ते पण.
मग बोल ना, बोलून दाखव ना तू.
ते पण म्हणे. आला रे बा आपला.
लाईट बंद करा, ही जरवायचंय.
बंद केला.
जरवायचे.
जळवायचंय, जळवायचंय, पेटवायचं नाही ते.
जळवायचंय.
फटाके का ते जळवायचे
जळवायचं.
अरे नाही, त्या केकचा वरती
म्हणे.
आधी कट करून
लावायचं.
लावायचं असं म्हणायचं बेटा.
ए, ते केक मध्ये ए अरे, ते केक मध्ये नको लावायचं.
वाळून घ्या पहिले.
राहू दे.
नाही, काय नाही होणार.
राहू दे. अजून लावू.
लावत नाही त्याला कुंकू, पण वालेलं चांगलं.
आरू साईडला.
इकडे बस, इथे आईच्या बाजूला बस.
किती मस्त बसलाय तो.
आदू.
त्याला
लक्ष नाही त्याचं.
आणि कुंकू नको, नको, नको.
कुंकू लावत आहे.
नुसतं असं करायला ॲक्शन, तांदूळ टाकायचं.
ए, थोडं लांब घे.
लांब घे ती.
चांगलं असतं
थोडंसं कुंकू.
हा, पण थोडं लांब घे.
बसेले बरं.
आदिराज, आदिराज.
काही लक्ष नाही द्यात.
माझ्याकडे बघतो तो एकटक बघ.
नुसतं ओवाळ आता, कुंकू नका लावू.
तू घे. खाल्ली का काजू?
खाल्ली, मी खाल्ली.
दुधी दुधी.
हे बघ, हे बघ, हे बघ.
Smile बघ, किती भारी आहे बघ.
फोटो काढ.
दुधी दुधी दम.
मोठी स्माइल करतो आलूला बघून, एकदम मोठी स्माइल दिली.
गोट्या येतो, गोट्या.
दुधी दम दम दुधी दुधी दम दुधी दुधी दम दम दुधी दुधी.
नाही, मी ऐकलंय.
नाही, बसायचंय, बसायचंय.
कसं आहे रे?
हा, तसं बस, चालू आहे, चालू आहे, इकडे बघ ना.
कसं बसेल श्याम पर्यंत.
आदू.
कॅमेऱ्याकडे बघतोय ना तो.
तो पण हुशार आहे. आदू तो आदू.
अरे बाबू, व्हिडिओ नाही येणार, व्हिडिओ नाही येणार.
उडतं.
असंच लाव.
तिथेच थांब.
लांब व्हा.
कधी कधी फुटतं ते.
हा.
कुठं?
फुटत नाही, फुटत नाही.
मम्मी त्याचं
फुटत नाही.
हा, नाही नाही, ए बाबा, फुटतं ते कधी कधी.
आज पेटीन का?
असं लावता का रे?
नाही, नको करू.
आधी बघ काय.
आदू घाबरून जाणार.
तू ठेवू नको ना रे.
थोडस वर धरा.
वरती धर ना, ठेवू नको.
थोडस वर धरा.
हात लाव. थांब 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 थांब. हात लाव. मग आता काय करेन तो? त्याला लावायचं इथं. ठीक आहे, हातात हातात पकड, मी सांगतो तुला, हातात पकड. ठेव इथे 2 मिनिटं असं.
ए, तुम्ही भिजवताय ती.
अरे, दिसतंय परत ते.
नाही ना रे, असंच लागतं ना ते, मला पण नाही माहिती कसं लागतं.
उलट लावलं का काय?
लावलंय ना.
नाही ग.
ए हा.
ए, उलटं रे बाळा.
Birthday to you.
बस, तूच लावलं. Happy birthday.
Happy birthday to you.
कापा.
Happy birthday dear aunty, happy birthday to you.
Cake दे ना जा.
मेसी मेनी मोर बोलताय मी एकटी बोलू.
मला येत नाही ते मेसी मेनी मोर काय.
त्याला येतं ना.
का बेटा?
तर कसं करू?
चला, जेवायला ना.
चला, जेवण करू.
त्यानंतर मग मी घरी आली. तर हा आहे माझ्या मम्मीने बनवलेला फराळ: चकली, चिवडा, शेव, अनारसे आणि पापडी शेव आणि हे आपल्या झाडाचे पेरू.
घे बेटा, कोणती पाहिजे तुला? जी आवडेल ती घे.
डायरी असतो ना.
कोणती आवडते तुला?
इथं ठेव.
दोघं आवडत असतील तर दोघं घेऊन घे.
येल्लो येल्लो माझ्याकडे खूप आहे. हा हा तर मला खूप जास्त आवडला, हा तर मी घेईलच.
पण तुला दोघी देते ना ती. घे दोघी.
दोघी दोघी तर मी घेणारच आहे, पण याचं थोडं कन्फ्युजन आहे माझ्याकडे.
घे घे.
हा
तो नाही आहे तुझ्याकडे.
कुठून आणल्या मम्मी तू साड्या?
सुरतहून आणलेले आहे बेटा.
काय मग तुला कसं वाटतंय?
तुला आवडल्या ना साड्या?
ती कशी आली ती?
मला तर आवडल्याच आहे, म्हणजे आवडल्या नसत्या तरी मला आवडल्या असत्या. या आवडल्याच आहे.
ती आली, तुला कसं वाटतंय? दीदी आली
मला तर छानच वाटते ना मुलगी आली तर.
नाही पण अशी पाहुण्यांसारखी आली असं वाटत नाही का तुला?
आणि दीदी आले.
तू पाहुण्यांसारखी का बरं आली?
हां, असं का असं वेगळं नाही वाटत आहे का? आधी म्हणजे आधी मी तसं राहायची, नंतर पाहुण्यांसारखी येते.
हा, तसं वाटतंय.
हा मग ते तर वाटतच ना.
मग काही करत नाही का तू त्याच्यासाठी?
नॉस्टॅल्जिया वाटतंय, नॉस्टॅल्जिया.
काय करू मग त्यासाठी? आता ते तर नाही, तू अशी पाहुण्यांसारखी राहते.
अगं थोडे दिवस
राहते नाही ग बाई, म्हणजे आता पाहुण्यांसारखीच येते ना.
हा हा, मग तशीच येते ना तू आता, मग काय करणार आहे?
मस्त वाटतं म्हणजे. कशी जाईल?
त्यानंतर मग आम्ही जरा ऑफिस वगैरे संपल्यानंतर जरा बाहेर जायचं ठरवलं. इकडे ना खूप जास्त पाऊस आहे, त्याच्यामुळे असं लवकर पण तर निघता नाही येत आणि ऑफिस वगैरे पण असतं. तर मग म्हटलं ऑफिस झाल्यावर थोडं लेटच जाऊया. हॅलो गाईज, तर आम्ही मॅपनुसार कोणत्या तरी दुसऱ्या रस्त्यावर पोहोचलो होतो, पण फायनली आता आम्ही पोचलो आहे खाऊ गल्ली. आता बघू इथे काय काय आहे काय काय नाही. आणि रस्ता चुकून आम्ही एकदमच कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी चाललो गेलो होतो. गुगल मॅपवर कधीच भरोसा नाही ठेवायचा, कधीच नाही. नंतर मग आम्हाला हे जे रिअल खाऊ गल्ली होतं ते सापडलं. नशिबाने ते थोडं जवळच होतं. तर हे धुळ्याला अग्रसेन चौकाजवळ आहे आणि एक दत्त मंदिरकडे पण आहे, तिकडे आम्ही नंतर जाणार आहेत. सो मग इकडे येऊन गेलो. तर इथे भरपूर शॉप्स आहेत. इथे तुम्हाला चायनीज भेटेल, इथे तुम्हाला पाणीपुरी वगैरे भेटेल. तर आम्ही एक सोयाबीन मागवलं होतं आणि त्याची चव खरंच खूप छान होती आणि प्राईस पण छान होती आणि चवीला तर खरंच छान होतं. नॉर्मली इथे प्राईस नॉर्मली म्हणजे जे आपलं स्ट्रीट फूड असतं त्याच्यापेक्षा थोडंसं 50-60 रुपये प्राईज होती याची. हाफ प्लेट घेतली होती आम्ही. तर नॉर्मलपेक्षा थोडी जास्त प्राईज होती, पण छान होती टेस्ट वगैरे. कारण इकडे शॉप्स वगैरे आहेत, सो त्यांना रेंट वगैरे पण असेलच. त्याच्यानंतर आम्ही चाप मागवला. तर त्याच्यात आम्ही दुसरा फ्लेवर मागवला होता आणि त्यांनी आम्हाला चुकून आचारी फ्लेवर देऊन दिला होता. तर चाप पण छान होतं, पण प्राईस जास्त होती. त्याच्यानंतर आम्ही घेतला पिझ्झा. हा छोटूसाच घेतला होता, कारण ऑलरेडी आमचं भरपूर गोष्टी खाल्ल्या गेल्या होत्या. तर आम्ही फक्त एक पिझ्झा घेतला आणि माझ्या स्कूलच्या एका मुलाने तिथे एक स्वीटचं पण टाकलं आहे, तर तिथून आम्ही हे घेतलं. सो हे तर एकदमच ऑसम होतं.
छान वाटतं जेव्हा तुमच्या शाळेतले, कॉलेजचे किंवा कुठले लोक असे पुढे जातात आणि मेहनत करतात. आमच्या घरात मोस्टली सगळ्यांना चिवडा खूप आवडतो. तर चिवडा आम्ही 4 टाईम खातो असं समजू शकता. चहासोबत, जेवणासोबत, नाश्त्यासोबत, सगळ्यांसोबत. तर त्याच्यानंतर मम्मीने पनीर आणि काजूची छानपैकी भाजी बनवली होती, तर ती खाल्ली भाकरीसोबत आणि त्याच्यासोबत पण चिवडा खाल्ला. आणि आमच्या झाडाला खूप छान छान पेरू आणि सीताफळ येत आहे, तर मम्मी कंटिन्यू मला हेच घेऊन येते खायला परत परत परत. तर मग सध्या पेरू आणि सीताफळ खाण्याची मज्जा सुरू आहे. त्याला छानपैकी चाट मसाला पण लावला आहे, जेणेकरून त्याची अशी अजून चव छान लागते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. Bye bye.